कुळगाव बदलापूर नगर परिषद क्षेत्रातील अनधिकृत बांधकामे आणि सांडपाणी व्यवस्थापनाच्या मुद्द्यावरून मागील आठवड्यात मुंबई उच्च न्यायालयाने मुख्याधिकाऱ्यांची कान उघडणी केली होती. तसेच सांडपाणी प्रश्नावर ठाणे जिल्हाधिकाऱ्यांना हस्तक्षेप करण्याचे आदेश देऊन सविस्तर अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले होते. त्या अनुषंगाने बुधवारी ठाणे जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांनी बदलापुरातील तीनही सांडपाणी प्रक्रिया केंद्राची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यानंतर कुळगाव बदलापूर नगर परिषद कार्यालयात आल्यावर माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितले की उच्च न्यायालयाने डायरेक्शन दिले होते की सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प अर्थात एस टी पीची कॅपॅसिटी किती आहे, शहरातून ते पाणी नदीत किंवा नाल्यात सोडले जाते, त्याबाबत विचारणा केली होती. त्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी समिती गठीत करून काय उपाययोजना सुचवता येतील यावर काम केले. त्या अनुषंगाने जिल्हाधिकाऱ्यांनी बदलापुरातील शिरगाव येथे लवकरच सुरू होणाऱ्या बारा एम एल डी आणि सोनिवली येथील दहा एम एल डी क्षमता असलेल्या तसेच कात्रप येथील प्रस्तावित अठरा एम एल डी क्षमतेच्या एस टी पी केंद्राची प्रत्यक्ष पाहणी केल्याचे सांगितले. टर्सरी ट्रीटमेंट अर्थात तृतीय प्रक्रिया हे सांडपाण्यावर प्रक्रिया करण्याचे सर्वात प्रगत आणि अंतिम पद्धत असून या प्रक्रियेचा मुख्य उद्देश पाण्यातील नायट्रोजन, फॉस्फरस सारखे सूक्ष्म पोषक घटक, सूक्ष्मजीव आणि इतर जड रसायने काढून पाणी पिण्यासाठी किंवा पुनर्वापरासाठी होते. तसेच अतिक्रमणाबाबत विचारले असता त्यांनी सांगितले की अतिक्रमण तोडण्यात आलेले आहेत, ती पुन्हा होणार नाहीत याची दक्षता नगरपालिकेने घ्यावी.
आज अ, बदलापूर नगरपालिकेला एस टी पीला त्यामध्ये माननीय उच्च न्यायालयाने काही डायरेक्शन दिले होते की एस टी पीची किती कॅपॅसिटी आहे, शहरातून जे पाणी नदीमध्ये किंवा नाल्यांमध्ये उकळले जाते त्याबाबत अ, विचारणा केली आणि त्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी अ, याच्यामध्ये अ, थोडंसं एक समिती गठीत करून त्यामध्ये काय उपाययोजना सुचवता येतील त्या उपाययोजना सुचवली. काही सर्व महापालिका आणि नगरपालिकांना अ, उच्च न्यायालयाने डायरेक्शन दिले. तर त्या अनुषंगाने इथले अ, तिन्ही एस टी पीची पाहणी केली. अ, एक एस टी पी आता अ, बारा एम एल डीचा तो लवकरच फंक्शनल होईल. अ, जो पाणी नाल्यामध्ये येतो तो पूर्णपणे एस टी पी पर्यंत जातोय याच्याबाबत अ, आमची तपास माझी तपासणी चालू आहे आणि ती अ, विचारणा मी सीओना केली आणि काही ठिकाणी पंपिंग करून ह्या एस टी पीकडे पाणी वळवण्याचे पुढच्या भविष्यामध्ये नियोजन आहे. त्याच पद्धतीने टर्शरी ट्रीटमेंट झाल्यानंतर अ, इथले बराचसा पाण्याचा जो वापर आहे तो वाढू शकतो, एम I D C जाऊ शकतो, त्यामध्ये नगरपालिकेला उत्पन्न येऊ शकतो. तो टर्शरी ट्रीटमेंटच्या बाबतीमध्ये अ, नगरपालिका काही नियोजन करत आहे, वर्ल्ड बँककडून काही फंडिंग मिळू शकतो यावर प्रयत्न चालू आहेत. त्या अनुषंगाने नगराध्यक्ष माननीय नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, काही नगरसेवक मला इथं भेटले. त्या पद्धतीनं जिल्हा प्रशासन म्हणून मी पण त्यामध्ये प्रयत्न हायकोर्टने सांगितलेलं आहे त्या पद्धतीनं आपलं तपासणी चालू आहे. किती प्रोसेस होतो, किती ओपन ड्रेनेजमध्ये सोडला जातो आणि जे नियोजन झालेलं आहे त्यामध्ये काही कमतरता आहे हे आणखी तपासणीमध्ये आहे. हायकोर्टाने ऍक्शनच्या बाबतीमध्ये कोणतीही आता सूचना दिलेली नाही आहे. हा अहवाल जो आहे तो करणे काही पॉलिसीमध्ये गाईडलाईन असते. जसं आता शंभर पेक्षा जास्त फ्लॅट असतील तर त्या सोसायटीला एस टी पी टाकावं लागतं. मग काही सोसायटींनी शंभरच्या खाली रजिस्ट्रेशन करून एस टी पी मधून सूट मिळण्याकरिता काही त्याच्यामध्ये फोड केलेली आहे का, अशा पद्धतीचंही आमचं क्रॉस चेकिंग चालू आहे. त्याच पद्धतीने शंभर पेक्षा कमी फ्लॅट असतील तिथे एस टी पी करावं असं हायकोर्टने सांगितलेलं आहे. त्याच्यासाठी युडीसीपीआर नॉर्म्स मध्ये चेंजेस लागतात. तर इथे शासनाकडचाही काही विषय येईल, त्यामुळं शासनासोबतही आपल्याला कोऑर्डिनेशन दिलं. अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये अनधिकृत अतिक्रमण काही शासकीय जागेवर नगरपालिकेच्या जे आहे त्याची मोहीम दोन दिवसापासून सुरू केलेली आहे. बरंचसं अतिक्रमण काही दोन चार हेक्टरपर्यंत चार हेक्टरपर्यंत जागा मोकळी देखील केली आहे आणि तिथे मी सांगितलेलं आहे की तिथे कुंपण किंवा नगरपालिकेच्या आगाऊ ताब्यामध्ये देण्याच्या बाबतीमध्ये देखील जिल्हा प्रशासन सकारात्मक असेल. त्यांनी त्वरित ती जागा ताब्यामध्ये घ्यावी, अतिक्रमण पुन्हा होणार याबाबत दक्षता घ्यावी. त्या पद्धतीनं नगरपालिका ऑलरेडी कारवाई करत आहे. जिल्हा प्रशासन त्याच्यामध्ये लक्ष जो त्याच्यामध्ये नॉर्म्स आहेत, जसं आता रोडमध्ये जर एखादं अतिक्रमण असेल तर त्याला नोटीस देण्याची गरज नसते. ज्यामध्ये शासकीय जागेवर आहे तिथे नोटीस द्यावी लागते. नुकसान काय आहे, बऱ्याचशा त्याच्यामध्ये वेगवेगळी जजमेंट्स आहेत. कशा प्रकारचं अतिक्रमण रेसिडेन्शियल असेल तर त्याला नोटीस द्यावी लागते. त्याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये रेसिडेन्शियल अतिक्रमण देखील आपण काढतो. तर जे कोणतं काढलेलं आहे, जे नियोजन असेल, प्रोसिजरचा भाग माहिती घेतो, त्या पद्धतीने प्रोसिजर फॉलो करणे.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.